नमस्कार मित्रांनो, मी chhava24 या यूट्यूब चॅनलतर्फे आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे प्रभाकर बुरांडे सर यांनी जी TerraceGarden केलेलं आहे त्यांच्या संदर्भात या व्हिडिओद्वारे आपणास माहिती देत आहे. तर मी आता मुलाखतीला सुरुवात करत आहे. तर मी आता काकांना काही प्रश्न विचारणार आहे. सर, तुम्ही ह्या गार्डनची सुरुवात कुठून केली व ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
तशी मला हे लहानपणापासून सवय आहे. पण नंतर काय झालं, म्हणजे ज्यावेळेस मग मध्ये मध्ये झाड लावायचे आम्ही आधी घरात असताना हरवळ वगैरे भरपूर लावायचे. नंतर ज्यावेळेस रिटायर झालो मग त्याच्या टाकाऊ टिकाऊपासून थोडं गार्डनचं डोक्यात जसं जसं येईल तसे आपले आयडियाने मी करीत राहिलो.
हां, थोडंसं ज्या टाकाऊ वस्तू आहेत त्याचा तुम्ही कसा उपयोग करता याच्याबद्दल थोडंसं प्रेक्षकांना माहिती द्या.
म्हणजे आपण जार, पाण्याचे आपले पुन्हा तेलाचे कॅन, बाटल्या ह्याचा उपयोग करून त्याला डिझाईन तयार करायची थोडी कापून वगैरे. आपल्या जशी कल्पना येईल तशा त्याला आपण डिझाईन तयार करून त्याला पेंटिंग करून मग झाडं लावायची.
ओके. आता हे TerraceGarden करताना तुम्ही सेंद्रिय खताचा वापर कसा करता, काय करता याबद्दलही माहिती द्या.
घरामध्ये जे आपले पाला पाचोळा जे असतो, म्हणजे गव आपले तुमचं पालाभाजी वगैरे हे सगळं असं एकत्र कुंडीत तयार करायचं. त्याला खत 45 दिवसांनी तयार होतो त्याचा. त्याच्यात थोडीशी माती वगैरे टाकून, पाणी वगैरे टाकून मग त्याच्यातून आपण तो खत पुन्हा 45 दिवसांनी यूज करायचा तो.
ओके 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 ओके. जसं आता जर एखाद्याला जर TerraceGarden करायचं असेल तर बरीचशी मंडळी तुमच्याकडे सल्ला मागण्यासाठी येतात, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल किंवा त्यांना काय कशा पद्धतीने हे मार्गदर्शन कराल किंवा करता तुम्ही?
तसं आम्ही म्हणजे त्यांना सांगतो, बाबा तुम्ही जास्तीत जास्त कुंड्या कमी घ्या, बाहेरच्या घरातल्या वस्तू वापरा, जार वापरा, टाक्या ही पुन्हा कॅन्ड असतात, बकेटं फुटलेले असतात, रंगाचे डबे असतात, याचा वापर करून तुम्ही करू शकतात. म्हणून प्रत्यक्ष काही काही ठिकाणी मी जाऊन त्यांना सांगत असतो, तुम्ही असं करा, एक करून दाखवायची त्यांना, बाकी ते करीत राहतात. मग काही विचारतात, आले काही हे जमलं का आम्हाला, तर आम्ही ठीक आहे बाबा, चांगलं जमायले तुम्हाला. असं N4ला आम्ही देशमुख म्हणून त्यांच्याकडे केली होती, त्यांनी जवळपास एक कुंडी करून दाखवली, 135 कुंड्या त्यांनी तयार केल्या, सुरेश देशमुख म्हणून.
आता हे जे TerraceGarden तुम्ही केलेलं आहे, एक साधारण याला किती दिवस लागले आणि किती दिवसापूर्वी तुम्ही सुरुवात केली होती?
तसं मी 2021ला सुरुवात केली. हळूहळू जशा कुंड्या रोजच्या 2-4 2-4 अशा करीत करीत आज 25-35 जवळपास नाही म्हणलं तर जवळपास 1000-1500 कुंड्या आहेत माझ्याकडे सध्या आता.
ओके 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 ओके. आणि मला हे दिसतंय की बऱ्याचशा कुंड्याला तुम्ही पेंटिंग पण केली, अशी छानपैकी पेंटिंग, याच्या बाबतीत पण माहिती द्या ना.
हे म्हणजे कसं आता कापून मला ते पेंटिंग थोडं चांगलं वाटतं, ऍक्टिव्ह म्हणजे आवड आहे त्याची थोडी, म्हणजे त्याला त्याला कलर दिसायला चांगले दिसतात, गार्डनला शोभा येते त्याच्यामुळे, आपण त्याच्यामुळे तो छान वाटतं जरा तो.
आवड आहे ओके ओके. बर.
बाकी काय.
आणि ह्या TerraceGarden केल्यामुळे तुम्हाला कुठल्या प्रकारची ऊर्जाची अनुभूती झाली त्याच्या बाबतीत माहिती द्या.
तसे म्हणजे आपण जसं एखादी ध्यानाला बसतो, थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या टाईपचे आपले एकांत असते, आपलं छान वाटतं, निसर्गात रम्य वाटते, प्रसन्नता वाटते. त्याच्यामुळे थोडं आणि आनंद मिळतो विशेष म्हणजे, आणि आजारी पडत नाही माणूस विशेष त्याच्यामध्ये, खरं सांगायचं म्हणजे.
आता बरंचसं शहरीमान वाढत चाललेलं आहे दिवसेंदिवस. बऱ्याच लोकांचे जे इंडिपेंडंट बंगलो जे असतात त्या त्या बंगल्यामध्ये जर त्यांना गार्डन करायचं असेल तर या बाबतीत त्यांना कसल्या पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन द्याल किंवा या व्हिडिओद्वारे तुम्ही माहिती द्याल?
आता ज्याचे ज्याचे जागा जशी असेल, कोणाची गॅलरीत असती, कोणाची टेरेसवर असती, कोणाची जमिनीवर असते, मग त्याप्रमाणे त्यांनी आपल्या जागे थोड्या जागेमध्ये कसं करायचं हे मी म्हणजे पाहून लोक जातात आणि करतात. आणि काही जण विचारलं तर त्यांना आम्ही सांगतो तसं माहिती, बाबा असं असे करा तुम्ही, एवढी जागा आहे, एवढ्या जागेत तुम्हाला गॅलरी जरी असली तर तुम्हाला 200-400 झाडं लावता येतात.
ओके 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 ओके.
म्हणजे आपण म्हणतो बाबा गॅलरी जागा नाही माझी, नाही, लटकण्याचे वगैरे प्रकार भरपूर असतात त्याच्यामध्ये करण्याचे, ते तुम्ही वापरू शकतात आणि केलेली तशी बऱ्याच जणांना पण.
हो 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 हो. ओके. आणि याच्या बाबतीत जे वेळेचं नियोजन म्हणजे समजा गार्डन केल्यानंतर त्याचा मेंटेनन्स हे याच्या बाबतीत थोडासा एक तुमचा स्वतःचा अनुभव आम्हाला शेअर करा.
आता माझं कसं आहे, सकाळी मी 5ला उठत असतो.
ओके.
5ला उठून आधी स्वच्छता करणे गार्डनची, गार्डनची स्वच्छता करणे, त्याला उकरणे, त्याला पुन्हा पाणी टाकणे, मग 15-20 दिवसाला महिन्याला असं खत टाकणे आणि रोजच्या रोज सकाळच्या वेळेस पाणी देणे.
हम्म, हम्म. ओके.
1-1.5 तास त्याच्यात जातो माझा रोजचा, 2 तास जातात.
Okay okay. आणि तुम्ही, मी पाठीमागं बघतोय की तुम्ही एक जाळी लावलेली हिरव्या कलरची, म्हणजे जास्त ऊन असेल तर म्हणजे काही काही झाडांना उन्हाचा त्रास होऊ नये याच्या बाबतीत थोडीशी प्रेक्षकांना माहिती द्या.
कसं आहे, आपण आता मे महिना हा कडक उन्हाळा असतो, 30, 40, 43, 45 डिग्री असते, ती झाडाला सहन होत नाही, झाडं बरेच नाजूक असतात.
हम्म, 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 हम्म,
त्याच्यामुळं थोडं आपण हिरवे पडदे साईडनं वगैरे, त्याला ऊन कमी लागल असं थोडं हे करायचं थोडं, त्याच्यामुळे त्याचा फायदा झाडांनाही होतो आणि आपल्या घराला बी थंडपणा राहतो.
हम्म.
गच्ची तापली नाही तर खाली घर थंड राहते. म्हणजे एक तर AC लावायचे काम नाही तुम्हाला, काही नाही, असं सगळं थंड.
ओके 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 ओके.
उन्हाळ्यात सुद्धा आम्हाला थंड बर्फासारखं वाटते घर, हा कोल्ड वातावरण राहतं त्याच्यामुळे.
ओके, एकदम एकदम कूल वातावरण राहतं. तरी आता प्रभाकर बुरांडे काकांनी त्यांच्या टेरेस गार्डनबद्दल भरपूर अशी विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. आता दिवसेंदिवस जे शहरीकरण होत चाललेलं आहे, तर या व्हिडिओद्वारे माझी जे व्हिडिओ बघतील किंवा भविष्यामध्ये बघणार त्यांना अशी विनंती आहे की टेरेस गार्डनचं कल्चर तुम्ही तुमच्या गच्चीच्या वरती टेरेसवर निश्चितच भविष्यामध्ये त्याचा अवलंब करावा व काही तुम्हाला माहिती लागली किंवा माहिती पाहिजे असेल तर आमचे प्रभाकर बुरांडे सर हे अर्ध्या रात्री तुम्हाला त्याच्या बाबतीत माहिती देतील. व मी अशी अपेक्षा करतो की टेरेस गार्डन कल्चर हे छत्रपती संभाजीनगरमधून हा महाराष्ट्रातला नव्हे भारतातला पहिला व्हिडिओ आहे आणि हे टेरेस गार्डन येणाऱ्या भविष्यामध्ये निश्चितच महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि प्रभाकर बुरांडे सरांनी व्यवस्थित आणि विस्तृत अशी माहिती दिल्याबद्दल त्यांचे यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद. आम्ही त्यांचे आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.